नमस्कार आज पाच एप्रिल ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज आपल्या आजच्या प्रवचनात आपल्याला काय सांगतात ते आपण ऐकूया श्रीराम संतांच्या संगतीचा परिणाम जडीबुटीवाल्याजवळ एक गोळी असते ज्याच्या अंगात विष भिनले आहे अशा माणसाच्या जखमेवरती गोळी नुसती ठेवतात ती सर्व विष शोषून घेते नंतर तिला धुतली किती पूर्ववत होते त्याचप्रमाणे सत्पुरुषाच्या संगतीत आपले पाप शोषून घेतले जाते आणि पुन्हा तो सत्पुरुष स्वतः शुद्धच राहतो सत्संगती मिळेल पण ती फार कठीण काम आहे साधारणपणे ज्या विषयाची आपल्याला आवड असते तसलीच संगत आपण बघतो मीच वाईट म्हणून मी वाईट लोकांची संगत धरतो विषयात दोष नाही म्हणजेच नुसते विषय बाधक होत नाहीत विषयी लोकांची संगत मात्र फार बाधक असते संगतीने आपल्यावर बरा वाईट परिणाम होतो विषय मागूनही जो दे, देत नाही त्यांपासून परावृत्त करतो तो संत विषय तृप्तीसाठी जावे आणि निर्विषय होऊन यावे हा संत संगतीचा परिणाम ज्याची संगत केली असताना भगवत प्रेम प्रकट होते तो संत जाणावा संगती केव्हा होईल ही तळमळ असावी विषयाची गोडी फार पण तो सुटावा असे वाटू लागले म्हणजे करणाऱ्याची संगत धरावी वाईट विचार मनात आले की नामाची जोड ठेवावी आपल्या सर्वाठाई भगवत भाव वाढू लागला म्हणजे संतांची प्रचिती येते भगवंताच्या लीला पाहणाऱ्यांनाच खरा आनंद मिळतो म्हणून संत नेहमी भगवंताविषयीच सांगत असतात ते जे गातील तो संगीतातला रागत समजावा तुकाराम म्हणत पण त्याची गोडी आपल्या गाण्यामध्ये देखील नाही खरोखर संतांना आपल्याविषयी इतकी कळकळ असते आपल्याला ती कळतही नाही संत आपल्या हिताचे सांगतात पण आपले मन विषयात वावरत असल्याने त्यांचे बोलणे आपल्या मनात पूर्णपणे ठसत नाही औषध कडू असले तरी रोग झाल्यावर आपण ते घेतोच ना मग प्रपंचातल्या व्याधींनी त्रस्त होऊ नये आपण संतांच्या हितकारक बोलण्याकडे का दुर्लक्ष करावे ज्याला भगवंताचे अधिष्ठान आहे त्याचे कडक बोलणे सुद्धा कुणाला लागणार नाही अत्यंत निर्भयता हा संतांचा पहिला गुण आहे कारण सर्व ठिकाणी मीच आहे ही भावना झाल्यावर भयाचे नाही आई पण जसे सगळीकडे सारखे त्याचप्रमाणे सर्व संत एकच भाषा बोलतात संतांनी मिळवलेले पद मिळवण्याचे साधन आपणही करतो पण त्यांचे करणे निसंशय असते तर उलट आपण नेहमी शंकाच व्यक्त करीत असतो डोळ्यात खुपणारा खडा काढण्यासाठीच त्यात लोणी घालतात त्याने न खुपता खडा बाहेर पडतो आणि डोळा थंड होतो त्याचप्रमाणे संतांची वाणी गोड मऊ हितकारक असते तसे आपण बोलावे श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम